प्रस्तावना. Mating in Captivity: Unlocking Erotic Intelligence हे प्रसिद्ध मानसोपचारतज्ज्ञ आणि रिलेशनशिप तज्ज्ञ एस्थर पेरेल यांचे अत्यंत विचारप्रवर्तक पुस्तक आहे. या पुस्तकाचा केंद्रबिंदू एक अतिशय सामान्य पण खोल प्रश्न आहे. जेव्हा दोन लोक एकमेकांवर मनापासून प्रेम करतात, एकमेकांशी निष्ठावान असतात, सुरक्षित आणि समजून घेणारे नाते शेअर करतात, तेव्हा कालांतराने त्यांच्यातील लैंगिक आकर्षण आणि इच्छा का कमी होते? अनेक जोडप्यांच्या आयुष्यात असे घडते की भावनिक जवळीक टिकून राहते, कधीकधी वाढतेही, पण लैंगिक नाते मात्र हळूहळू थंड होते. Mating in Captivity हे पुस्तक याच विरोधाभासाचा शोध घेते. हे पुस्तक लैंगिक तंत्रांवर किंवा झटपट उपायांवर आधारित नाही, तर इच्छा, प्रेम, सुरक्षितता, स्वातंत्र्य, रहस्य आणि कल्पनाशक्ती यांच्यातील गुंतागुंतीचे नाते उलगडते. एस्थर पेरेल सांगतात की आधुनिक नात्यांमध्ये आपण आपल्या जोडीदाराकडून खूप जास्त अपेक्षा ठेवतो. तो किंवा ती आपला जिवलग मित्र, भावनिक आधार, आयुष्याचा साथीदार, कुटुंबातील सदस्य आणि कायमस्वरूपी लैंगिक आकर्षणाचा स्रोत असावा, अशी आपली अपेक्षा असते. ही अपेक्षा नात्यावर प्रचंड ताण निर्माण करते. प्रेम आणि इच्छा एकाच मार्गाने चालत नाहीत आणि हे समजून घेणे हाच या पुस्तकाचा मुख्य गाभा आहे. प्रेम आणि लैंगिक इच्छा, एक मूलभूत विरोधाभास. एस्थर पेरेल स्पष्ट करतात की प्रेम आणि लैंगिक इच्छा या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. प्रेमाला सुरक्षितता, स्थिरता, जवळीक आणि आपुलकी हवी असते. प्रेम आपल्याला सांगते, तू माझा आहेस, आहेस, मी तुझा आहे, आहे. त्याउलट लैंगिक इच्छा बहुतेक वेळा अनोळखीपणा, अंतर, रहस्य आणि स्वातंत्र्यातून जन्म घेते. नात्याच्या सुरुवातीला आकर्षण प्रखर असते, कारण आपण समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखत नसतो. प्रत्येक भेटीत नवीनपणा असतो, कल्पनाशक्तीला वाव असतो. पण जसजसा काळ पुढे जातो, दिनचर्या तयार होते, सगळे काही ओळखीचे वाटू लागते, तसतसे आकर्षण कमी होऊ शकते. पेरेल सांगतात की इच्छेला थोडे अंतर आवश्यक असते. हे अंतर शारीरिक नसून मानसिक आणि भावनिक असते. जेव्हा दोन व्यक्ती पूर्णपणे एकमेकांत मिसळतात, स्वतःची स्वतंत्र ओळख हरवतात, तेव्हा आकर्षणासाठी आवश्यक असलेला दुसरेपणा नाहीसा होतो. इच्छा टिकून राहण्यासाठी समोरची व्यक्ती अजूनही एक स्वतंत्र व्यक्ती आहे, तिची स्वतःची दुनिया आहे असे वाटणे महत्त्वाचे असते. जवळीक आणि स्वातंत्र्य यांचा समतोल. आजच्या नात्यांमध्ये आपल्याला शिकवले जाते की जास्तीत जास्त जवळीक म्हणजे चांगले नाते. आपण भावना, भीती, विचार, आयुष्याचे प्रत्येक तपशील शेअर करतो. हे भावनिक नात्यासाठी चांगले असते, पण कधीकधी याच अतिजवळीकीमुळे लैंगिक आकर्षण कमी होऊ शकते. पेरेल यांचे म्हणणे आहे की आरोग्यदायी नात्यात दोन व्यक्ती जोडलेल्या असतात, पण पूर्णपणे गुंतलेल्या नसतात. प्रत्येकाची स्वतःची ओळख, आवडी, स्वप्ने आणि वैयक्तिक अवकाश असणे गरजेचे आहे. जेव्हा आपण जोडीदारासमोर पूर्णपणे उघडे पुस्तक बनतो, तेव्हा रहस्य कमी होते आणि इच्छेला अडथळा निर्माण होतो. येथे रहस्य म्हणजे लपवाछपवी नव्हे, तर स्वतःची स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता. हीच गोष्ट इच्छेला जिवंत ठेवते. सुरक्षितता विरुद्ध उत्तेजना.
प्रत्येक माणसाला नात्यात सुरक्षितता हवी असते, भावनिक, आर्थिक आणि सामाजिक. पण लैंगिक इच्छा अनेकदा जोखीम, रोमांच, अनिश्चितता आणि कल्पनांशी जोडलेली असते. यामुळेच सुरक्षितता आणि उत्तेजनात संघर्ष निर्माण होतो. नाते जेव्हा फारच सुरक्षित आणि अंदाजे बनते, तेव्हा त्यात उत्सुकता कमी होऊ शकते. काम, जबाबदाऱ्या, मुले, दिनचर्या या सगळ्यात इच्छेसाठी फार कमी जागा उरते. इच्छा खेळ, कल्पना आणि थोड्या अनिश्चिततेत फुलते. पेरेल असे म्हणत नाहीत की सुरक्षितता चुकीची आहे, पण फक्त सुरक्षिततेवर आधारलेले नाते लैंगिकदृष्ट्या कोरडे होऊ शकते. आधुनिक नात्यांवरील वाढता दबाव. पूर्वी प्रत्येक गरज एका व्यक्तीकडून पूर्ण होईल अशी अपेक्षा नव्हती. कुटुंब, समाज, मित्र, परंपरा सगळे मिळून माणसाला आधार देत. आज मात्र आपण आपल्या जोडीदाराकडून सगळे काही अपेक्षित ठेवतो. ही अपेक्षा नात्यासाठी खूप जड ठरते. स्थिरता आणि रोमांच, मैत्री आणि उत्कटता, सुरक्षितता आणि स्वातंत्र्य सगळे एकाच व्यक्तीकडून अपेक्षित ठेवले तर संघर्ष होणारच. पेरेल या वास्तवाला स्वीकारण्यावर भर देतात. संवाद आणि इरॉटिक इंटेलिजन्स. आज आपण संवादालाच नात्याचा पाया मानतो. मोकळेपणाने बोला हा सल्ला सर्वत्र दिला जातो. पण पेरेल सांगतात की लैंगिक इच्छा केवळ शब्दांवर टिकत नाही. कधीकधी खूप बोलणेही आकर्षण कमी करू शकते. इच्छा स्पर्शातून, देहबोलीतून, नजरेतून, शांततेतून आणि अनुभवातून व्यक्त होते. इरॉटिक इंटेलिजन्स म्हणजे हे समजणे की जवळीक केवळ भावना बोलून नव्हे, तर शरीर आणि कल्पनांच्या माध्यमातूनही निर्माण होते. समानता आणि लैंगिक आयुष्य. आधुनिक नात्यांमध्ये समानता फार महत्त्वाची आहे. जबाबदाऱ्या, निर्णय आणि सन्मान यामध्ये. पण पेरेल सांगतात की लैंगिक कल्पना नेहमी समानतेच्या नियमांवर चालत नाहीत. लैंगिक आकर्षणात कधीकधी सत्ता, समर्पण, नियंत्रण, भूमिका आणि खेळ यांचा समावेश असतो. हे सगळे आरोग्यदायी ठरते जेव्हा दोघांची संमती आणि विश्वास असतो. बाहेरच्या जगात अयोग्य वाटणाऱ्या गोष्टी कल्पनांच्या जगात आकर्षक ठरू शकतात. बालपण आणि वैयक्तिक इतिहासाचा प्रभाव. आपल्या लैंगिक इच्छांचा उगम अचानक होत नाही. बालपणी आपल्याला मिळालेल्या प्रेमाचा अनुभव, नियंत्रण, स्वातंत्र्य किंवा दुर्लक्ष हे सगळे आपल्या इरॉटिक ब्लूप्रिंटचा भाग बनतात. काही लोक त्यागाला प्रेम समजून मोठे होतात आणि नंतर स्वतःच्या इच्छांबद्दल अपराधी वाटतात. काही लोक भावनिक अंतरात वाढतात आणि जवळीकीपासून घाबरतात. या पॅटर्न्स ओळखणे नात्यासाठी फार महत्त्वाचे असते. पालकत्व आणि लैंगिक इच्छा. मुले झाल्यानंतर नात्यात मोठा बदल होतो. वेळ, ऊर्जा आणि लक्षाचा मोठा भाग मुलांकडे जातो. अनेक जोडपी या टप्प्यावर आपले लैंगिक नाते हरवून बसतात. पेरेल सांगतात की पालकत्व सुंदर आहे, पण जर जोडप्याने जाणीवपूर्वक आपल्या नात्याची काळजी घेतली नाही, तर इच्छा हळूहळू नाहीशी होऊ शकते. इच्छेला खाजगी वेळ, कल्पना आणि खेळ हवा असतो, जो पालकत्वात कठीण पण शक्य असतो. कल्पना, आकर्षण आणि बेवफाई. पेरेल बेवफाईकडे केवळ नैतिक अपयश म्हणून पाहत नाहीत. अनेकदा बाहेरील आकर्षण हे स्वतःचा हरवलेला भाग पुन्हा अनुभवण्याची इच्छा दर्शविते. कल्पना स्वतःमध्ये वाईट नसतात, त्या आपल्याला काय आकर्षित करते हे दाखवितात. योग्य समज आणि प्रामाणिकपणाने त्या नात्याला धोका न देता समज वाढवू शकतात.
नात्यांकडे नव्या दृष्टीने पाहणे. मेटिंग इन कॅप्टिव्हिटी आपल्याला शिकवते की नाती स्थिर नसतात, ती सतत बदलत असतात. प्रेम आणि इच्छा नेहमी एकाच दिशेने जात नाहीत आणि हे अपयश नाही. पेरेल आपल्याला विरोधाभास स्वीकारायला शिकवितात. जवळीक आणि अंतर, सुरक्षितता आणि स्वातंत्र्य, स्थिरता आणि रोमांच हे सगळे एकाच नात्यात सहअस्तित्वात राहू शकतात. निष्कर्ष. मेटिंग इन कॅप्टिव्हिटी हे पुस्तक दीर्घकाळ टिकणाऱ्या नात्यांमधील लैंगिक इच्छेचे गूढ उलगडते. हे पुस्तक आपल्याला हे शिकवते की इच्छा कमी होणे म्हणजे प्रेम संपले असे नाही, तर इच्छेला श्वास घेण्यासाठी आवश्यक असलेली जागा कमी झाली आहे. एस्थर पेरेल आपल्याला आठवण करून देतात की प्रेम म्हणजे स्वतःला पूर्णपणे गमावणे नाही आणि इच्छा म्हणजे नात्याला धोका देणे नाही. योग्य समज, संवेदनशीलता आणि कल्पनाशक्तीने दोन्ही एकत्र नांदू शकतात. ही पुस्तक आपल्याला सांगते की उत्कटता एखादा चमत्कार नाही, तर जिवंत ऊर्जा आहे, जिला स्वातंत्र्य, लक्ष आणि धैर्याची गरज असते.